श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत ऑगस्ट हा संपूर्ण महिना मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला कसं राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य या त्याचबरोबर या महिन्यामध्ये मीटिंग्स प्लॅन करायचे तर कुठल्या आठवड्यात तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावरून आपण आपला आत्मविश्वास पाहतो. आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. लग्नस्थानाचे अधिपती वक्रावस्थेमध्ये आहे, त्यामुळे काही अंशी तुमच्या मनामध्ये मरगळ आलेली होती, आळस निर्माण झाला होता, तो कमी करण्यासाठी आताची स्थिती उत्तम आहे. हा संपूर्ण महिना तुम्ही महत्त्वपूर्ण कार्य हाती घेणार आहात, त्या कामांकडे लक्ष देणार आहात आणि स्वतः एखाद्या गोष्टीचा निर्णय घेणं किंवा एखादं काम करण्यासाठी जो उत्साह हवा आहे तो तुम्हाला प्राप्त नक्कीच होऊ शकतो. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. धनस्थानाचा अधिपती त्यांच्या राशी भविष्य नियमाप्रमाणे द्वितीय स्थानात आहे, त्यामुळे कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळणार आहे. धनसंचय पण पाहतो, गुंतवणुकी पण पाहतो. या दृष्टीने सुद्धा उत्तमरित्या तुम्हाला या महिन्यात गुंतवणुकी करता येऊ शकणार आहेत. आहे. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसऱ्या घरावर आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर मिथुनेतनं होतंय. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी अधिक परिश्रमाचा, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणारा, नेमफेमच्या बाबतीमध्ये अतिशय शुभ असणारा अशा पद्धतीचा आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन खरेदीसाठी आपण चौथं घर पाहतो. ज्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करायचे आहे अशासाठी उत्तम योग आहेत. भाग्यकारक, सुखकारक तुम्हाला वास्तू आणि वाहनाचे लाभ प्राप्त होऊ शकतात. याचं कारण म्हणजे मंगळदेव भाग्यस्थानातनं त्रिकोण स्थानातनं गोचर करतात. ज्यावेळेस केंद्रस्थानाचे अधिपती त्रिकोणातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला जी काही वास्तू किंवा वाहन तुम्ही घेणार आहात ते लकी ठरतं, अर्थात ते लाभदायक ठरतं, यशदायक ठरतं आणि त्या माध्यमातून तुमचे खरेदीचे योग उत्तम असल्यामुळे तुम्ही या महिन्यात नक्की प्रयत्न करा, घेऊ शकता. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊया. या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रांचं गोचर सप्तम भावातनं होतंय. शुक्रदेव सप्तमात असल्यामुळे कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला, शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ स्थिती आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणचे अधिपती शुक्रदेव जे सप्तमातनं गोचर करतात त्यामुळे प्रणयाचे संकेत सुद्धा या संपूर्ण महिनाभर उत्तमरित्या मिळतील. याचबरोबर या ठिकाणी संतती योग सुद्धा पाहिला जातो, तो तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार संततीचं सुख मात्र आपण राशीपत्रिकेनुसार घेत असतो आणि त्या दृष्टीने सुद्धा अतिशय शुभ कालावधी आहे. पत्रिकेतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरावर आपण जोडदाराचं सुख पाहतो. या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत, रविदेव उपस्थित आहेत आणि बुधदेव उपस्थित आहेत. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण आणि चांगला बदल, परिवर्तन तुमच्या जोडीदारामध्ये दिसणार आहे. तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये काही अंशी मतभेद, कलह वाढत गेले होते आणि त्यामुळे एकमेकांपासून दुरावा निर्माण झाला होता, तो आता परिवर्तित होईल. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित असल्यामुळे तुम्ही एकमेकांना समजून घेऊ लागाल.
छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुमच्यामध्ये होणारे वाद संघर्ष हे टाळता कसे येतील यासाठी दोघांकडनं प्रयत्न सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे वैवाहिक सुखासाठी अतिशय शुभयोग आहेत. त्याचबरोबर रविदेवांचं गोचर याच महिन्यामध्ये 16 ऑगस्ट नंतर परिवर्तित होते. ते अष्टमात्न गोचर करणार आहेत, केतुयुक्त गोचर करणार आहेत सिंह राशीतनं. रविदेव स्वतःच्या राशीतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला उत्साह, प्रसन्नता, कुठल्याही कामामध्ये एकसंघता लाभून देण्याचे शुभ संकेत आणतात. पण ते अष्टमात्न गोचर केल्यामुळे तुम्हाला कोणते महत्त्वपूर्ण फायदे किंवा लाभ प्राप्त करून देतील यासाठी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, नक्की जाऊन तुम्ही तोही समजून घ्या. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानामध्ये मंगळदेव उपस्थित आहेत. या ठिकाणी बुधदेवांची रास, त्रिकोणाचे स्वामी केंद्रातनं गोचर करतायत सप्तम भावातनं, त्यामुळे या महिन्यामध्ये मीटिंग्स प्लॅन होऊ शकतात. तुम्ही जो बिझनेस सुरू केलेला आहे किंवा नोकरी करताय तर नोकरीनिमित्त तुम्हाला अनेक लोकांच्या ज्या भेटीगाठी घ्यायच्या त्याच्यासाठी दुसरा आणि ती चौथा आठवडा तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या दरम्यान तुम्ही मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत. या भेटीगाठींमधनं तुम्ही बरंचसं काही शिकणार आहात. तुमचा व्यवसाय तुम्ही अगदी उच्च स्तरावर घेऊन जाण्यासाठी त्या मीटिंग्स तुम्हाला पॉझिटिव्ह ठरणार आहेत. तर नक्की या दरम्यान तुम्ही प्लॅनिंग करू शकता. भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने या ठिकाणी मंगळदेव आहेत, त्यामुळे भाग्यकारक शुभकारक असा संपूर्ण महिना राहणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्याकडनं धार्मिक कार्य, होम हवन विधी या माध्यमातून तुम्ही स्वतःला आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जाऊ शकणार आहात आणि शुभ संकेत तुम्हाला त्या माध्यमातून मिळतील. पण आपण नोकरीचे योग सुद्धा पाहतो आणि त्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. पाहताना आपण दशमस्थान पाहतो, ते आपलं कर्मस्थान आहे. त्यामुळे कर्मस्थानाचे अधिपती जेव्हा केंद्रातनच गोचर करतात, अर्थात शुक्रदेव कर्क राशीतनं केंद्रातनं गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला लाभप्राप्ती ही होणं साहजिक आहे. त्यामुळे या दरम्यान कॉस्मेटिक, गोड पदार्थ, खाद्यपदार्थ, संगणक क्षेत्र, त्याचबरोबर सोने चांदीचे व्यापारी वर्ग, जमीन खरेदी विक्री करणारा वर्ग यांच्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. त्याच महिन्यामध्ये काही अंशी खर्च होणार आहेत, त्यामुळे खर्चावर नियंत्रण येण्यासाठी आता आपण उपासना समजून घेणार आहोत. कारण लाभाचे योग अतिशय उत्तम आहेत, तसे खर्चाचे योग सुद्धा उत्तमरित्या आहेत. म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये काही अंशी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, घर सजावटीसाठी तुम्हाला खर्च होणार आहेत. योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी खर्च व्हावेत यासाठी आता आपण उपासनेकडे जाऊयात. सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि पहिली उपासना म्हणजे या संपूर्ण महिनाभर तुम्हाला भाग्य आणि शुभ संकेत प्राप्त व्हावेत म्हणून गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. संपूर्ण महिनाभर तुम्हाला शंकराची सेवा करायची आहे, अर्थात शंकराला जलाभिषेक करू शकता, दुग्ध अभिषेक करू शकता. त्याचबरोबर शंकराच्या मंदिरामध्ये 11, 21, 108 बिल्वपत्राचं अर्पण करणं या माध्यमातून सुद्धा दररोज तुम्ही सेवा करू शकता आणि शंकराची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. रवी केतूच्या व्हिडिओमध्ये नक्की जाऊन तुम्ही तीही समजून घ्या आणि तीही उपासना तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. संपूर्ण महिनाभर दिलेली उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा. महत्त्वपूर्ण कार्य करताना स्वामींचं नामस्मरण करत चला, नक्की तुम्ही त्या सर्व कार्यांमध्ये यश संपादन करून घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.